जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, मालवण येथील राजकोट इथे जो छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला, ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. अवघ्या 8 महिने त्या पुतळ्याला उभारून तिथे झालेलं होतं, तरी पण तो पुतळा कोसळतो. त्याची लाज वाटायला हवी त्या सरकारला आणि त्या मूर्तिकाराला. जगातील छत्रपती शिवरायांचा पहिला पुतळा पुणे येथे छत्रपती शाहू महाराजांच्या संकल्पनेतून उभारण्यात आला. तो पुतळा आजही सुस्थितीत आहे. आजच्या या व्हिडिओत मी तुम्हाला त्याच पुतळ्याबद्दलची माहिती सांगणार, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. छत्रपती शाहू महाराजांनी 1917 साली पुण्यात शिवाजी महाराजांचे भव्य स्मारक उभारण्याचा विचार मांडला. इंग्रज सरकारने देखील याला पाठिंबा दिला. एवढंच नाही तर पहिल्या महायुद्धात मराठ्यांनी दाखवलेल्या पराक्रमाने प्रभावित झालेल्या इंग्रजांचा युवराज प्रिन्स एडवर्डने शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या भूमिपूजनाला यायचं आमंत्रण स्वीकारलं. बऱ्याच घडामोडीनंतर 19 नोव्हेंबर 1921ला प्रिन्स एडवर्ड पुण्यात आला आणि शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर नतमस्तक झाला. प्रिन्स एडवर्डच्या या कार्यक्रमाला त्यावेळी पुण्यात विरोधही झाला, पण छत्रपती शाहू महाराजांनी मोठ्या समारंभपूर्वक या स्मारकाची पायाभरणी केली. ब्रिटिशांच्या युवराजांच्या हस्ते या स्मारकाचं भूमिपूजन करून शाहू महाराजांनी एक मोठा उद्देश साध्य केला होता. इंग्रज शिवाजी महाराजांना राष्ट्रपुरुष मानायला तयार नव्हते. त्यांनी शिवाजी महाराजांची लुटारू ही प्रतिमा तयार केली होती. मात्र प्रिन्स ऑफ वेल्स इथे आला आणि त्याला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल माहिती मिळाली, तेव्हा त्याने म्हटलं की Shivaji Maharaj not only build empire but he build the nation. 1917ला या स्मारकाचा विचार सुरू झाला, पण त्याचं भूमिपूजन व्हायला 1921चा नोव्हेंबर महिना उजाडावा लागला. स्मारकाची पायाभरणी झाली खरी, पण त्यानंतर काहीच दिवसांमध्ये 6 मे 1922ला छत्रपती शाहू महाराजांचं निधन झालं. शाहू महाराजांच्या निधनानंतर या स्मारकाची जबाबदारी ग्वाल्हेरच्या अली बहादर महादेवराव शिंदेकडे आली.
पण ज्या प्रकारच्या भव्य दिव्य पुतळा आणि सुंदर स्मारक उभारण्याचं शाहू महाराजांचं स्वप्न होतं, तसा पुतळा तयार करणारी कंपनी भेटत नव्हती. ही शोधाशोध सुरू असतानाच ग्वाल्हेरच्या अली बहादूर माधवराव शिंदेचं निधन झालं. त्यानंतर या स्मारकाची जबाबदारी कोल्हापूरचे तिसरे राजाराम महाराज यांच्यावर आली. हा पुतळा बनवण्याचं आव्हान नानासाहेब करमरकरांनी पेललं. 10 जूनला हा पुतळा पुण्यात पोहोचला. पुणे स्टेशनपासून वाजत गाजत या पुतळ्याची मिरवणूक काढण्यात आली. 16 जूनचा दिवस उजाडला. राजाराम महाराजांसोबत या पुतळ्याच्या अनावरणाला त्यावेळच्या मुंबई प्रांताचा गव्हर्नर लेस्ली विल्सन हजर होता. डोळ्याचं पारणं फेडणारा सोहळा आयोजित करून शिवाजी महाराजांच्या जगातील पहिल्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं.